हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? तर मजेतच राहायला हवं. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सकाळची वेळ आहे आणि म्हटलं छान उडदाची डाळ भिजवली होती आणि वाटून घेतली. आज छान उडीद वड्याचा बेत करू. तर आजचा व्लॉग सुरू होतोय, तर आपण एका सुंदरशा विचाराने सुरुवात करू. माहीत नव्हतं व्लॉगची सुरुवात कशी करू हेच सुचत नव्हतं सकाळपासून, म्हणून म्हटलं की चला तर आता सुरुवात करूया, बाकीचं आवरून घेतलं. तर आपण सुरुवात करूया एक छानशा विचाराने. हा विचार हा आहे की आपण जगात येताना निर्वस्त्र आलो आहोत, तर जाताना सुद्धा निर्वस्त्रच जाणार आहे. आपण कोणती संपत्ती घेऊन आलेलो नव्हतो आणि जाताना सुद्धा कोणतीच संपत्ती घेऊन जाणार नाही, हे लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर आपण येताना आलो त्यावेळेला पहिली आंघोळ आपण स्वतः केली नव्हती आणि शेवटची आंघोळसुद्धा आपण स्वतः करणार नाही. त्यावरून हे लक्षात घ्यायचं की पृथ्वीवर आलोय, आपल्याला जन्म मिळालाय, तर आपण कशासाठी स्वार्थी अहंकार बनायचं, कशासाठी, आणि आपण कशाला एवढं टेन्शनमध्ये राहायचं किंवा विचार करून आपली रोजचा दिवस असा का घालवायचा आपण. मी तर म्हणेन की आपल्याला जे आवडतं ते करायचं, तुमची जी इच्छा आहे ती करा, तुम्हाला ज्याच्यात मन रमवायचं आहे, तुम्हाला जे कुणाला फिरायला आवडतं, कुणाला काहीतरी क्लासेस वगैरे घ्यायला आवडतं, शिवाय काहीतरी कुणाला किचनमध्ये आवड असते, ज्याला जे आवडते त्यांनी ते करावं असं माझं मत आहे. कारण वेळ आहे आपल्याला आयुष्य जगण्यासाठी, तर छान जगून घ्यायचं आहे. आणि माहीत नाही <laughs> माझे ब्लॉग कोण कोण बघते, किती लोक बघतायत, पण मला आवडतं म्हणून मी करते. त्यामुळे मला असं वाटते की आपल्याला जे आवडतं ते करावं. उद्या मलाच माझ्याच ह्या मेमरी या यूट्यूबवर साठवून राहतील, माझ्या मुलांना पाहायला भेटतील, आपली आई काय करत होती, किती छान ब्लॉग बनवला, आपल्यासाठी काय काय करत होती. या मेमरीसुद्धा माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. त्यामुळे मी सुद्धा याच्यात आनंद मानते आणि मी ब्लॉग करते. माहीत नाही हे व्हायरल होतील फ्युचरमध्ये की नाही, तर चला याचा विचार न करता छान मजा मस्ती किंवा आवड म्हणून मी हे करते. आणि तुम्हाला व्लॉग कसे वाटतायत मला कमेंट करा. कमेंट केल्यानंतर असं होतं की कमेंट बघूनसुद्धा आपल्याला हुरूप येतो किंवा अजून इच्छा वाटते की बाबा अशी अशी कमेंट आल्या, मग आपल्या मनालासुद्धा समाधान वाटतं. तशाच पद्धतीनं तर आजची ब्लॉगची सुरुवात छान झालेली आहे आणि मी आज मस्त असा उडीद बेत उडीद वडा बेत केलेला आहे. खूप दिवस झाले केले नव्हते. तस्मैला पण फार आवडतात, तस्मैला तर नुसते खायला आवडतात, दही वडे वगैरे आवडत नाहीत. आणि सांबारवडा पण आवडतो घरी बरं का, तरीसुद्धा आता दहीवडा म्हणजे नुसते आवडत होते. दही घालून मी ना एकदा बनवले होते घरी, तर त्या मुलींना आवडले नव्हते, त्याच्यावर मी काही बनवले नाही. आणि आता म्हटलं वडे फक्त करू, तर त्या दोघींचं मत होतं की दही वडे बनव. म्हटलं खाल्लं पाहिजे बरं का, म्हणून मी म्हटलं की चला ट्राय करू.
तर मी डाळ वाटून घेतली होती, रात्री भिजवली डाळ मी आणि सकाळी वाटून ठेवली आणि थोडा वेळ माझी बाकीची कामं होईपर्यंत ती छान भिजली, त्यामुळे आता वडे छान येतील. त्यानंतर मी डाळ छान ही वाटलेली फेटून घेतली. फेटल तशी बघा ते पीठ फुगलं जातं आणि छान फेटली ना वडेसुद्धा छान होतात. तुम्हाला जर पीठ कसं बनलंय पाहायचं असेल तर पाण्यात एक आपण कसं भज्यासारखं सोडतो तसं सोडून बघायचं, वर तरंगेल म्हणजे पीठ आपलं छान हलकं झालंय असं म्हणायचं. तर मी हे वडे तळून घेतले. आता त्या दोघींना खायला देणार आहे. दही घालून देण्या अगोदर मी म्हटलं की एक एकच वाटीत देते, तुम्हाला आवडलं तर मग जास्त घ्या आणि त्यामध्ये दही घालून देईन मी. तर शुभ्राला खायचे आहेत, हे मी पहिली बॅच तळून घेतले, बघू शकताय मस्त असे लालसर वरून कुरकुरीत आणि आतून स्पॉन्जी असे उडीद वडे आहेत. तर वडे फ्राय केल्यानंतर ते थंड पाण्यामध्ये डीप करून घ्यायचे आणि छान पिळून घ्यायचे, म्हणजे मऊ होतात, छान स्पॉन्जी लागतात त्यामुळे. आणि तेलसुद्धा एक्स्ट्रा जर असेल तर त्या पाण्यामध्ये निघून जातं, बघू शकताय. हलकंसं प्रेस करायचं फक्त. तर तिला जेवढे दोघींना मी फक्त सुरुवातीला एक एक दिला, म्हटलं आवडतंय का बघा आणि त्यानंतर टेस्ट करून परत घ्या, कारण मागल्या वेळी तशीच फजिती झाली की मी केले आणि दही घालून भरपूर दिले आणि त्यांनी नीट खाल्लं नाही आणि वेस्ट केलं. त्यापासून माझी इच्छाच झाली नव्हती दही वडे बनवायची. केले तर फक्त मी वडे बनवायची, मग सांबरमध्ये डीप करून किंवा चटणीसोबत खाण्यासाठीच करायचे. आता दही वडे खूप दिवसांनी करते आणि काय माहीत कुठं तर पाहिलं असणार आहे त्यांनी, त्यामुळं त्यांना आता आवड निर्माण झाली असेल कदाचित. तर मुलांचं असंच असतं, सुरुवातीला टेस्ट कळत नाही आणि नंतर बघा आवडीने खातात. तर मी सुरुवातीला तिला म्हटलं खाऊन बघ कसं लागते आणि त्यानंतर मी तुला देईन. तर मला आधी वाटलं गरम असेल, तिला चारतोय म्हटल्यावर, नाही माझ्या नंतर लक्षात आलं मी पाण्यात डीप केले आणि तिलासुद्धा आवडलं बघा. तिला म्हटलं वाटीतलं आधी संपव, मग डिशमध्ये दूर जास्त घे. आणि श्रुतीलासुद्धा मी म्हटलं आधी टेस्ट करून बघ आणि तिला एवढे आवडले ना, तुम्ही तिची रिएक्शन किंवा चेहऱ्यावरलं एक हे बघू शकताय की तिला किती आवडलं. ती ते संपल्यावर परत घ्यायला आली, डिशमध्ये मी असं दिलेलं आहे तिला आणि संपलं की मग म्हटलं परत घ्या, मी तळते तोपर्यंत. आणि बघा किती छान असे दहीवडे झालेले आहेत आणि तिला फार आवडले. आणि मुलांना आवडलं ना आणि त्यांनी खाल्लं तर मगच समाधान वाटतं आणि अजून बनवावे वाटतात. आणि ह्या मॅडम बघा मला अजून डिशमध्ये दीदीसारखं बनवून दे असं तिचं म्हणणं होतं. तर मी म्हटलं चमचा, आणि चमचा तिथंच ठेवून आलेली. आणि असंच असतं मुलांचं बघा की <laughs> आवडलं तर अजून एवढे खुश होत आहेत ना, जो आवडीचा पदार्थ बनवला तर. रोजची भाजी चपाती खायचं म्हटलं ना खूप कुरकुर सुरू होते. सगळ्यांचंच असं असं असेल असं वाटतंय. तुमच्या घरी कशी रिॲक्शन असते सांगा. बाकी सगळे भांडे वगैरे मी एकत्र करून ठेवते, जेणेकरून खाऊन झाल्यानंतर मी छान भांडे वगैरे क्लीन करता येतील.
तर बघू शकताय आता मस्त फ्राय करून सगळे वडे मी घेतले होते आणि म्हटले की आता आपल्याला सुद्धा खायला घेऊ त्यांच्यासोबत. आणि मस्त असे वडे झाले होते, कारण मी नंतर रेकॉर्डिंग करते आणि मी टेस्ट केले होते म्हणून सांगते. अगदी मस्त, जास्त काहीच नाही वरती घातलं डेकोरेशन करायला, जे आहे ते सिंपल. वरून दही फक्त घातलेलं होतं, साखर घालून दही छान फेटून घ्यायचं, त्यामुळे दही एकसारखं होतं आणि टेस्ट छान लागते. चिंचेची चटणी, हिरवी चटणी वगैरे काहीसुद्धा नव्हतं, तरीसुद्धा वडे छान झाले होते. आणि आम्ही टी व्ही बघत बघत छान एन्जॉय केला. आणि शुभ्राचं लक्ष बघा <laughs> कॅमेऱ्याकडंच होतं, आपण कसं दिसतोय काय, नीट राहावं, म्हणजे आपल्याला सांगायला लागत नाही मुलांना बऱ्याच गोष्टी. तर श्रुतीला म श्रुती म्हटली मस्त मम्मी स्पॉन्जी वाटतंय, आतून वडे छान झालेत आणि तेलकटसुद्धा झालेले नाही, त्यामुळं खायला आज खूप छान वाटतंय असं ती मला सांगत होती. म्हटलं आवडलं असेल तर अजून घे. तुम्हाला वाटत असेल की तस्मय इथं कुठं दिसत नाही तर खायला त्याला दिलं नाही का, तर त्याला अगोदर सुरुवातीला मी बनवले, कारण त्याला आंघोळ झाल्यानंतर लगेच खायला दिलं तर ठीक, त्यानंतर त्याला भूक लागलेली असते म्हणून मी पटकन त्याच्यासाठी बनवले त्याच्यापुरते आणि त्याला खाऊ घातले. आणि त्यानंतर मग तो एकदा खेळायला लागला ना बाहेर मुलांसोबत, बाहेर म्हणजे मी रिकामं सोडत नाही, वरच्या ताईंच्या किंवा शेजारी मुलं आहेत ना त्यांच्या घरीच तो खेळतो थोडा वेळ. आणि घरी असले की टी व्ही वगैरे सारखं बघत बसतो, मग तो खेळत बसला की जरा त्याचा टाईम जातो, त्यामुळे मी शक्यतो टी व्ही आणि मोबाईलपासून लांब ठेवते. मुलांच्यात खेळलेलं कधी पण चांगलं, आणि त्या ताई भरपूर लक्ष देतात, त्यामुळे त्या स्वतः येऊन नेतात, त्यामुळे मला काहीसुद्धा वाटत नाही. आणि तस्मैने बघा ती चष्मा वडून तोडला मगाशी, कारण मस्ती चालली होती आणि तिचा चष्मा धरला आणि बघा थोडाशी असं वडल्यासारखं केलं तर ते तुटला तिचा दांडा. आणि त्यानं तिनं ना लब्बर का काहीतरी गुंडळलेलं होतं, तर त्यामुळं तिनं कसं तरी ॲडजस्ट करून बसवलं आहे तात्पुरतं, नंतर दुरुस्तीला टाकावं लागेल. आणि हे शुभ्राला खाली जायचं होतं. शुभ्राची गंमत सांगते तुम्हाला की तिला ना काल पार्सल आणायला पाठवलं गेटवर आणि ती जाताना गेली घेऊन येते आणि आमच्या विंगच्या खालीच ना कुत्रं होतं, तर ते कुत्रं तिच्याकडे बघत होतं आणि तिनं खाली वाकून दगड घ्यायला गेली तर ते धावून तिच्या अंगावर आलं. आणि दुपारची वेळ होती, खाली कोणीच नव्हतं आणि ती पळत होती आणि ओरडतसुद्धा होती बरं का, ती चांगलीच घाबरली. आणि गेटवर गेली तर वॉचमॅन काकासुद्धा नव्हते, खाली कोणी नव्हती, त्यामुळे ती जाम घाबरली. तर तेवढ्यात एक मुलगा दिसला आणि तिच्याजवळ ती थांबली आणि त्याला बघून, त्या मुलाला बघून ते कुत्रं गेलं, असं झालं होतं. आणि तिला खाली जायचं आहे खेळायला मुलांच्या, तरी घाबरत होती ती, नाही कुत्रा असेल, मला जायचं आहे, तू सोडायला चल, असं तिचं चाललं होतं. तर मी तिला सोडायला आता जाणार आहे.
ती पण तिला मी म्हणत होते की तू धाडस कर, कुत्रं एकदा चावलं किंवा मागं लागलं तर परत लागणार नाही, असं आम्ही दोघीसुद्धा तिला सांगत होतो. पण ती हा तिचं काही एकच, तू सोडायला चल मला पण, आणि दीदीला म्हणत होती तू चल सोडायला, तरी पण म्हटलं चल मग थोडा वेळ थांब, टी व्ही बघत बस, मी भांडी आहे ती क्लीन करते आणि मग तुला सोडायला येते. तर मी आता पटकन भांडी वॉश करून घेते. बाकीचं तर आवरलं होतं खाणं पिणं, तस्मईचं पण झालं होतं. आणि आता तस्मई खेळून आला ना, मी गरम गरम त्याला तूप भात भरवेल, म्हणजे खेळून झाल्यावर भूक लागते म्हणून. आणि त्यानंतर तिला मी सोडवायला गेले, खाली मुलांच्या सोडून आले आणि ती मस्त खेळत होती. आणि सगळं आवरल्यावर दुपारचा वेळ थोडासा निवांत वाटतो, बघू शकताय. आणि गॅलरीतलं ना झाड दिसतंय, बघू शकताय, एवढं मोठं झाड वाढलंय ना, मला असं गॅलरीत कुंड्या वगैरे ठेवायची गरजसुद्धा वाटत नाही, कारण एवढी हिरवळ बाहेर आहे ना, तर मला वाटते कशाला उगाच अडचण. आणि मी मस्त अशी वाऱ्याला बसले, मला मस्त फील होत होतं की छान वारा सुटलाय आणि पाऊससुद्धा नाही, ऊन पडले आणि आता कपडेसुद्धा छान वाळतायत. तर मी कपडे बेडरूमच्या खिडकीत वाळत घालते, तुम्हाला मी म्हटलं होतं अगोदर. तर मी बसलेली बघून त्यालासुद्धा मम्मी मम्मी करत तो आला, कारण तो अगोदर कार्टून बघत बसला होता. आणि त्यानंतर तो म्हटला मला पण, मी पण, मी पण असं म्हणतो तो, मी मी असं करतो तो, म्हणजे मला घ्या असं त्याचं म्हणणं असते. आणि मला सांगत होता की टी व्ही, मला सांगत होता की टी व्ही नाही बघायचा, इथं बसायचं आणि झाडाची पानं तोड असं सांगत होता मला. काही काही शब्द बोलतोय पण काही काही शब्द बोलता येत नाही, तर तो टी व्ही नाही नाही असं अशा शब्दात तो सांगतो. पण आपल्याला बऱ्यापैकी सराव झालेला असतोय, त्यामुळं त्याचं बोलणं कळतं की आपल्याला त्याला काय सांगायचं आहे ते. <laughs> तर अशी गंमत असते तस्मईची. आणि छान बोबडे शब्द असतात आणि किती छान वाटतं ना, मुलांचं लहानपण वेगळंच असतं. तर अशा पद्धतीनं छान बसलोय. तर तिथलं झाड बघा, त्याला वाटतं की झाडाची पानं हातात येतील. या अगोदर जी फांदी होती ना ती यायची, आता वाऱ्याने काय होतंय झुकलंय आणि पुढचे शेंडा होता तो तोडून तोडून आता त्याची पानं काय हाताला येत नाही. तर मस्त आता छान हवेशीर आम्ही बसलेलो आहोत निवांत. तुम्ही पण या बसायला. आणि आजचा व्लॉग कसा झाला, कसा वाटतोय ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपण पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.